सॉरी सॉरी, आज का लाईव्ह घेतच नव्हते मी नवरात्री चालू झाल्यापासून, पण कीर्तनाला आज पावसामुळे, पाऊस चालू आहे ना, कीर्तनाला जाणंच झालं नाही, म्हणून ऑलरेडी माझी 45 ते 50 मिनिटाची एक लाईव्ह झाली माझ्या छोट्या चॅनलवर आणि मी ती संपल्यानंतर इथं सुरू केली. झालं का तुमचं जेवण वगैरे? मावळ किंग आज लवकर सुरू केलाय, 9 टायमिंगपर्यंत आपली लाईव्ह संपून जाईल अशी. पाऊस आहे का तुमच्याकडे? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, कमेंट करा पटपट सगळ्यांनी. सुमित्रा मोहितकर, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं. कशातून आणलं?
धन्यवाद लाईक केल्याबद्दल, धन्यवाद धन्यवाद. तुमच्याकडे आहे का पाऊस दादा? पाऊस वगैरे आहे का? मोहित कर दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का? बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस कसा आहे तुमच्याकडे? फक्त पाऊस आहे का? आमच्याकडच्या सारखी डायरेक्ट ढगफुटी? आमच्याकडे डायरेक्ट रेड अलर्ट सांगितला आहे. भरपूर आहे हो का? आमच्याकडे सध्या पण पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे कीर्तनाला जाणं नाही झालं. म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह तरी चालू करू. भरपूर आहे. एवढे मेंबर आहे लाईव्हला आणि लाईक फक्त एक. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा ना. थोडासा पाऊस आहे पुण्याला. हो का दादा? मावळ किंग, तुम्ही नाही केलं का लाईक? सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. तुमच्याकडे थोडासा, आमच्याकडे अति पाऊस आहे. पूर्ण पिकं चक्क, पूर्ण पिकं पाण्यात गेले, एवढं नुकसान झालंय. आणि जे जनावर आहे त्यांची सुद्धा पंचायत झाली. वैरण आणायची त्यांना, वैरण टाकायची. पंचायत अशी झाली की माणूस चालू पावसात जाऊन आणतो, पण शेताकडे सुद्धा बिबटे आलाय आमच्या. त्याच्यामुळे तर विचारू नका, एवढं टेन्शन शेतकऱ्यांच्या. हो ना, खरंच शेतकऱ्याचे खूप नुकसानी झाले. आमच्या पूर्ण कपाशा पाण्यात गेल्याय. ऊस, कपाशी, सोयाबीन, तूर सगळ्या मालांचं नुकसान झालंय.
द्यायचं त्याला सोन्यात.
Welcome to good luck. धन्यवाद गणेश दादा. ताई welcome to good luck. धन्यवाद धन्यवाद ताई. Welcome to good luck. काय गुड लक? सगळ्या शेतकऱ्यांचा बॅड लक चालू आहे. गुड लक आनंद कशाचा गुड लक आणि कशाचा आनंद? सगळ्या शेतकऱ्यांचं किती दुःख आहे ते फक्त शेतकऱ्यालाच समजेल. मला तरी वाटतं तुम्ही पण शेतकरीच असाल, पण काय करणार, सगळं दुःख लपून आणि चेहऱ्यावर आनंद ठेवावा लागतो. कारण की आपण किती जरी दुःख व्यक्त केलं तर कोणाला काही फरक पडणार नाही. आणि आपल्या कमेंट डिलीट नका करू ना. आपल्या नुकसानीची भरपाई की कधी मिळेल आणि कधी नाही ते पण सांगता येत नाही. कब्बशी, कब्बशी नाही दादा, कपाशी, कापूस, कपाशी म्हणते आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणत असेल तर म्हणू कपाशी. नमस्कार गणपती दादा, स्वागत आहे तुमचं. सांजधारा जपणं आणि साठविणं यात खूप अंतर आहे. साठविली जाते ती संपत्ती आणि जपली जातात ती आपली माणसं. कर्मावर आणि प्रामाणिकपणावर निसंकोच विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की तो इतके देणार, आली की तो इतके देणार की मागायला काही उरणार नाही. संस्कार धारा. धन्यवाद गणपती दादा.
ताई, दादांचा नंबर पाठवा, इन्स्टा ID द्या. त्यांच्या चॅनलवर आहे त्यांचा नंबर सागर दादा. इन्स्टा ID माझी माझ्या 2 नंबरच्या चॅनल नाही Insta, Facebook ID, Insta ID माझ्या स्वतःच्या नावानेच आहे.
बस, आता टाकू नका.
हाय दादा, स्वागत आहे तुमचं. आम्रपाली ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं.
टाकू नको म्हणून राहिले ना.
आली की तो इतके देणार की देव सर्वांना या ठिकाणी का या कठीण काळातून वाचू ही देवाला प्रार्थना. हो ना दादा, फक्त सगळ्यांचे जीव वाचले पाहिजे, बाकीचं काय आपण जी संपत्ती आहे, बाकीचं जे आहे ते सगळं कमवू शकतो ना. सुलोचना टी रेसिपी आणि ब्लॉग. ताई, सब केली आहे मी तुम्हाला, तुमचे व्हिडिओ नेहमी बघते, मी लाईव्ह पहिल्यांदा बघितले. हो का सुलोचना ताई, धन्यवाद. नमस्कार या. हो हो आहे. नमस्कार पुणेकर दादा, स्वागत आहे तुमचं, धन्यवाद. इन्स्टा IDवर आम्ही इन्स्टा IDवर फेसबुकवर जे सहसा लक्ष देत नाही सागर दादा, आमचं सगळं फोकस यूट्यूबवर असतं. शेतातले तुमची आई नाव घ्या म्हणती का? नाव सांगा इन्स्टा IDची. त्यांच्याच नावाने आहे त्यांची इन्स्टा ID दादांचा, त्यांच्याच नावाने आहे, दत्तात्रय भवर नावाने आहे त्यांची इन्स्टा ID, Facebook ID. त्यांचं चॅनल माहीत आहे ना तुम्हाला दादा, ते येतात ना लाईव्हला तुमच्या, मग तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन बघा ना, असेल ना दिलेली. आत्माराम दादा नमस्कार. ताई एक उखाणा घे नवरात्री स्पेशल. टाकलाय ना उखाणा आम्रपाली ताई. संतोष दादा नमस्कार. इंग्रजीमध्येच आहे ना त्यांच्या नावाने. काळूराम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आमचे एवढे 5-5 6-6 अकाउंट आहे यूट्यूबचे, आणि एवढे अकाउंट सोडून इन्स्टाला आम्ही इन्स्टावर सहसा जाऊन बघत नाही. त्यांचे काही पाण्याचे व्हिडिओ असतात तर ते फेसबुकवर टाकते, आणि माझे काही मोटिवेशनल व्हिडिओ असेल तर मी ते टाकते. कारण आम्ही काही फक्त मनोरंजन म्हणून चॅनल सुरू केलं नाही, खरं खरं आम्ही फक्त इथं काहीतरी इन्कम आहे म्हणून सुरू केलं. आता फेसबुकवर आणि यूट्यूबवर आहे इन्कम, इन्स्टावर काही इन्कम नाही, त्याच्यामुळे आम्ही इन्स्टावर जास्त सहसा लक्षच देत नाही सागर दादा. हाय, जेवण झालं का? हो जेवण झालंय कांबळे दादा. संतोष दादा जेवण झालं का? हो जेवण झालंय. चला सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रोज सकाळी आपले देवीचे एक सॉन्ग येते तर ते सगळ्यांनी भजन, तर ते नक्की सगळ्यांनी बघा. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. सूरज दादा.
उखाणा नाही घेत मी आज पुणेकर दादा, कारण माझा डाटा संपत आलाय आणि मला काही कारणास्तव आता लाईव्ह बंद करावी लागणार. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ताई मी तुमचे पूर्ण व्हिडिओ बघते. हो का? धन्यवाद धन्यवाद, असा सपोर्ट राहू द्या. चला शुभरात्री सर्वांना. काय किती वाजता येते ते सांग. हो का? मी 9 वाजता लाईव्हला येते या चॅनलवर आणि 8 ते 8:30ला माझ्या छोट्या चॅनलवर. उद्या ठीक 9 वाजता लाईव्हला येईल मी. आता लाईव्ह बंद करणार आहे. काय नाव आहे ताई? शुभरात्री. Typical farmer radhikabhavar असे आयडीचं नाव आहे. म्हणलं आठवत नाही. Good night said hi. त्यांच्या भुजल गुरु, खेडेगावकडे शेतकरी, Bhujal Guruji. Good night, good night दादा. शुभरात्री आम्रपाली ताई. चॅनलवरती आहे. बाय. शुभरात्री शुभरात्री. हो, माझं माझ्या या चॅनलवरती आहे माझी इन्स्टा ID. नमस्ते ताई. मा जास्तीन वेग राहिले सोयाबीनच्या, बाकीच्या सर्व पाणी खाली गेले. दादा आमचे पण पूर्ण पाण्याखाली शेत गेले दाजींची. हाय ताई, खूप खूप शुभेच्छा नवरात्रच्या. जय शिवाजी, जय जिजाऊ. 9 लंडन 9 ला डन केलं बघताय. जय शिवाजी, जय जिजाऊ. हो का भागवत दादा, धन्यवाद. 9 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. दुसरी सागर दादा, तुम्हाला यूट्यूबच्या सगळ्या ID माहीत आहे ना? खेड्या_गावाकडील_शेतकरी हे चॅनल त्यांचं स्वतःच आहे. त्यांच्या चॅनलवर जाऊन बघा तुम्हाला त्यांची माहिती पाहिजे असेल तर. नमस्कार नमस्कार ताईसाहेब, काय जेवण वगैरे झालं? तुम्ही आबासाहेब पवार. नमस्कार पवार दादा, स्वागत आहे तुमचं. तुमची दुसरी टाईप करून टाका दाजींची ID. तुम्ही खेड्या_गावाकडील_शेतकरी चॅनल सर्च करा. ते स्वतः एक पानाडी आहे त्यांची, त्याच्यावर त्या चॅनलवर त्यांची माहिती दिलेली आहे. त्यांचं चॅनल आहे आणि त्या चॅनलवर त्यांची सगळी माहिती आहे. खेड्या_गावाकडील_शेतकरी त्या चॅनलवर जा.
हो सागर दादा आहे. हो हो, आहे आहे. बाकीच्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. ओळखलं का ताई? ज्ञानू ज्ञानू वाळुंज. हो का? धन्यवाद धन्यवाद तुमची लाईव्ह धन्यवाद. नाही, मी नाही ओळखलं. कमेंट म्हणजे ID change केली का तुम्ही? दुसऱ्या IDवरून आले असाल तुम्ही. धन्यवाद. आबासाहेब, बाबासाहेब पवार की आबासाहेब पवार? आबासाहेब पवार. इथं आबासाहेब पवार नावाची ID दिसते आणि समोर तुम्ही बाबासाहेब पवार टाकताय, त्याच्यामुळे मी पवार दादा बोलले. चला, पुन्हा लाईव्ह लगेच बंद होऊन जायची, कारण की 90%चा मेसेज आलाय मला. हाय भास्कर दादा. वाहुले. रोज किती ते किती असा काही फिक्स वेळ नसतो, पण माझा 9चा फिक्स वेळ असतो. 9 ते 9:30, कधी 10 सुद्धा वाजते, असा वेळ असतो. पण मग आज सहज सहज कीर्तनाला गेली नाही आज, त्याच्यामुळे लाईव्ह सुरू केली. आबासाहेब पवार, हो का? ओके, धन्यवाद. हाय गणेश दादा. मराठीतच आहे, इंग्लिशमध्ये पण आहे, मराठीत पण आहे. आमचे चॅनल मोठे आहे, त्याच्यामुळे तुम्ही Typical farmer असो किंवा खेड्या_गावाकडील_शेतकरी असो, मराठीत सर्च करा, इंग्लिशमध्ये सर्च करा, तुम्ही माईक यूज करून बोलून सर्च करा, आमचे चॅनल सर्चिंगमध्ये येतात ऑलरेडी, कारण त्यांचे 50-60 हजार सबस्क्रायबर झाले. Typical farmer चे 2 लाखाच्या पुढे गेले, त्याच्यामुळे चॅनल सर्चिंगमध्ये आहे. कारण आमचे हॅशटॅग अजून बऱ्याच जणांनी वापरले, त्याच्यामुळे आमचे चॅनल सर्चिंगमध्ये आहे ना. सागरदादा, ताई नमस्कार, कसे आज? सर्वात पहिले तुम्हाला ॲडव्हान्समध्ये नवरात्रीच्या दसऱ्याच्या शुभेच्छा. खुश राहा, हसत राहा, बिनधास्त बोलत राहा. मी पुणे येथून आहे. जय. धन्यवाद दादा, तुमच्या आशीर्वादाने आतापर्यंत बिनधास्तच बोलत आले आणि बिनधास्तच बोलेल, जर तुमचा असाच आशीर्वाद असेल तर. हाय वैशाली ताई. हाय ताई, कशा आहात? मी एकदम मजेत आहे. ताई, माझी तब्येत चांगली नाही म्हणून बंद करतो. ओके, ठीक आहे, मी पण बंदच करणार आहे आता. नमस्कार अश्विनी ताई, स्वागत आहे तुमचं. आवड छत्रपती संभाजीनगर.
<coughs> राधिकाताई नमस्कार. ओळखलं ओळखलं अश्विनी ताई, मी तुम्हाला ओळखलं, पण चॅनलचं नाव सांगा, सर्च करतो. खेड्या_गावाकडील_शेतकरी. नमस्कार ताई. सीसीवर भरपूर जण आहेत आणि लाईक फक्त 14 आणि पटपट लाईक करा. आम्ही मग बोलतच नाही अश्विनी ताई, सारखं सारखं काय लाईक करा, ज्यांना वाटेल ते करेल, त्यांना वाटत ते नाही करणार. चक्क आपल्या 14 लाईक झाले, अजून आपले लाईव्हला 14 मिनटं पण नाही झाले, 14 लाईक झाल्या त्या भरपूर झाल्या. आणि एवढा वेळ नाही आता मला लाईव्हला थांबण्यासाठी, कारण माझा डाटा संपला आहे. रामकृष्ण हरी ताईड दादा, स्वागत आहे तुमचं. काय झालं हो ताई साहेब? कुठं काय झालंय दादा? काहीच नाही झालं. आकाश दादा जय शिवराय मा. पांडुरंग दादा मी तुम्हाला ओळखत नाही. हाय सुनील दादा, हॅलो. काय चालू आहे ताई? काहीच नाही गणेश दादा, मी जालना जिल्हा आहे. हो का? मुक्ता ताई नमस्कार. रामकृष्ण हरी माऊली. वैशाली ताई रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं. सगळ्यांना मनापासून, सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता मला सर्वांनी रजा द्या, मी लाईव्ह बंद करत आहे. तुम्हाला कमेंट दिसायचा प्रॉब्लेम होतो तुमचं लाईव्हला. हो संजय दादा, त्याच्यामुळे मी या चॅनलवर लाईव्ह घेत नाही. मी पाऊण तास.